काळ, वेळ, विचार आणि पिढी आता बदलली आहे याचं भान शरद पवारांनी राखलं पाहिजे, असा टोला भाजपचे नेते प्रकाश मेहता यांनी लगावलाय. पवारांच्या राजकीय आयुष्यामध्ये जे कधीच घडलं नाही ते फलटणच्या सभेमध्ये घडलं. यावरून पवारांनी धडा घ्यावा असा दिला आहे. मेहता यांनी आपल्या मतदारसंघातील 1100 मतदारांना पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घडवलं. यावेळी ते बोलत होते. योग्य वेळी एकनाथ खडसे यांचं पुनर्वसन होईल असंही त्यांनी म्हटलं.
40-45 वर्ष बघतोय, पवार साहेबांच्या सभेला असं गोंधळ होणं आणि एखादा प्रमुख कार्यकर्त्यांनी स्टेजवर जाऊन पवार साहेबांशी वाद घालणं, असे चित्र समोर येणं, याचा अर्थ कुठेतरी काळ बदललाय, वेळ बदललाय, विचार बदललाय, पिढी बदललेली आहे. याचा विचार करून नवीन महाराष्ट्र आणि नवीन इंडिया कसा असेल या दिशेकडे वाटचाल चालू आहे.